कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून सण साजरे करा, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे आवाहन. रसायनी पोलीस ठाण्याच्या आवारात खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश उत्सव, ईद ए मिलाद या संदर्भात शांतता कमिटी, दक्षता कमिटी, पोलीस पाटील, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी यांची समन्वय बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेऊन कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दक्ष राहावे, असे सांगत विक्रम कदम यांनी आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा दिल्या. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.